ओके.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारमध्ये आलेला आहे आणि मागाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली होती, 5-6 महिन्याच्या लागलेल्या म्हशी दाखवा. तर या दावणीला मित्रांनो 4-5 महिन्याच्या, 6 महिने, 7 महिन्याच्या म्हशी भेटतील तुम्हाला. जाफर, गिर जाफर, मुरा ह्या जातीच्या म्हशी भेटतील तुम्हाला. क्वालिटी एक नंबर आहेत मित्रांनो. आणि या म्हशीची काय किंमत आहे संपूर्ण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा जमलेला आहे का नाही. तर पाहू शकता मित्रांनो, समोर दावण पाहू शकता, एक नंबर आहे. या क्वालिटीमध्ये तुम्हाला म्हशी भेटतील. मुर्रा, जाफर, गिरजाफर, 4 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंत तुम्हाला लागलेल्या म्हशी या दावणीला भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, म्हशीची एक नंबर क्वालिटी आहे. पाठीमागून तुम्हाला दाखवतो, अडरची क्वालिटी दाखवतो मित्रांनो म्हशीच्या. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहेत. वगारी आहेत मित्रांनो, दोन दोन विताना, तीन तीन विताना वगारी आहेत. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. काका, तुमचं नाव सांगा आता.
अब्दुल समादार.
फोन नंबर सांगा तुमचा.
97630.
हा.
32420.
तर आज गुरुवारच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये किती महिन्याच्या लागलेल्या म्हशी आणल्या
6 महिने, 5 महिने, 4 महिने, तू एक तर होणार आहे भैया. त्याला काय आपलं विषय?
सो 6 महिने, 4 महिने, 5 महिने लागलेल्या म्हशी.
4 महिने, 5 महिने, 6 महिने.
तर किंमत काय, कितीपासून सुरुवात आहे?
घेतली तशी आहे.
तर अंदाज ह्या म्हशी काय म्हणली किंमत?
तिची 1.10.
1,10,000 आहे. किती महिन्याची गाभण आहे?
6 महिने.
6 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. तर तुम्हाला मग कमी म्हणजे शेवट म्हणजे कमी किमतीमध्ये वाली म्हशी आहे का तुमच्यापाशी एखादी?
ही एक आहे.
हिची काय म्हणली किंमत?
4 महिन्याची आहे.
4 महिन्याची म्हैस आहे का?
तिची 95.
95,000. हिची काय म्हणली मधली?
हिची 85, हिची 85.
दोन्हीचे 85 85. किती महिन्याची गाभण येते?
ती 4-4, 5-5 महिने.
4-4, 5-5 महिन्याच्या गाभणी म्हशी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, म्हणजे म्हशीच्या क्वालिटीवर पैसा आहे मित्रांनो या दावणीचा. तर काका, हिची काय म्हणली?
तिचे 80,000 रुपये.
80,000 आहे. किती महिन्याची ही?
4 महिने.
4 महिन्याची. हिची काय म्हणली?
ती 6 महिन्याची आहे.
6 महिन्याची आहे.
5 महिन्याची आहे. 6 महिने, 4 महिने, 5 महिने.
4-5 महिन्यापासून ते 6-7 महिन्यापर्यंत म्हशी आहेत मित्रांनो. तर म्हशीच्या क्वालिटी किंमत आहे. तर तुम्ही नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. या दावणीच्या म्हशी तुम्हाला कमी किमतीमध्ये पण भेटून जातील.
तर एकदा काका, पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
97630 32420.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर किंमत तुम्हाला मी सांगलेली आहे आणि कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करून तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. दर दर बारीला मित्रांनो, या दावणीचा मी व्हिडिओ टाकीत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, Akash Suryawanshi या चॅनलवर. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत.